आयुष्यमान भारत अंतर्गत हेल्थ अँड फिटनेसचे महत्त्व सांगणारे आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून गावोगावी हेल्थविषयी जागरूकता निर्माण करून आरोग्यसेवा करण्यासाठी आपल्या बोरूर गावचे आरोग्य तत्पर सरपंच शोभा टेळे, जागतिक आरोग्य सल्लागार शिल्पा सुशांत क्षीरसागर, जागतिक आरोग्य सल्लागार सुशांत क्षीरसागर, तसेच आरोग्य सल्लागार मेघा सोनी, आरोग्य सल्लागार रेश्मा भोसले, त्याचबरोबर आरोग्य सल्लागार रवी भोसले आदींनी बोरूर गावामध्ये फ्री बॉडी चेकअप आणि आहार मार्गदर्शन तसेच व्यायाम या विषयावर ग्रामपंचायत कार्यालय येथे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील यावेळी संपन्न झाला. त्यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
सगळ्याला ताटं भरून द्यायची, सगळ्याला ताटं वाढून द्यायची, पण स्वतःची वेळ आली की कधीच लक्ष द्यायचं नाही. पण आपल्याला म्हणजे खास करून महिलांना, कारण तुम्ही जर निरोगी राहिला तर अख्खं कुटुंब निरोगी राहणार आहे. आज आपण जर निरोगी राहिलो तर अख्खं कुटुंब निरोगी राहणार आहे. कसं म्हणतो आपण की आई शिकली तर मुलांना चार शब्द चांगले शिकवेल किंवा ती त्या पुस्तकातलं वह्यातलं काहीतरी बघू शकेल. तसंच आहे, आज जर आपण